प्राचीन भारतात जिथे संतांनी आणि विद्वानांनी भारतीय सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारसा घडवला, तिथेच एक महान संत आणि विद्वान होऊन गेले वेदव्यास, ज्यांनी महाभारतासारखे महान महाकाव्य लिहिले. vyasa, ज्यांना कृष्ण द्वैपायन नावानेही ओळखले जाते, हे एक महान संत होते. त्यांनी वेदांचे संकलन, महाभारताची रचना आणि 18 पुराणांचे लेखन केले. त्यांच्या जीवनाचा आणि कार्याचा मागोवा घेऊया. व्यासांचा जन्म पराशर ऋषी आणि सत्यवती यांच्यापासून यमुना नदीतील एका बेटावर झाला. त्यांच्या जन्माची कथा अद्भुत घटनांनी परिपूर्ण आहे. पराशरांनी सत्यवतीला वरदान दिले की तिच्या मुलाची कीर्ती अमर राहील. लहानपणापासूनच व्यासांना ज्ञानाची तीव्र इच्छा होती. त्यांनी विविध ऋषींच्या आश्रमात शिक्षण घेतले आणि वेदपुराणांचा सखोल अभ्यास केला. त्यांना धर्म, तत्त्वज्ञान आणि अध्यात्माची गती होती. व्यासांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे वेदांचे संकलन. त्यांनी वेदांचे 4 भाग केले: ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद. त्यामुळे वेदांचे ज्ञान अधिक सुलभ झाले. व्यासांनी महाभारताची रचना केली, जे जगातील सर्वात मोठे महाकाव्य मानले जाते. त्यांनी गणेशाला लेखनासाठी आमंत्रित केले, ज्यामुळे हे महाकाव्य अजरामर झाले. mahabharat केवळ कुरुक्षेत्र युद्धावर आधारित नाही, तर जीवनाच्या तत्त्वज्ञानावरही आधारित आहे. व्यासांनी 18 पुराणांचे लेखन केले, ज्यात धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक माहितीचा खजिना आहे. या पुराणांनी भारतीय समाजात तत्त्वज्ञान आणि धर्माचा प्रसार केला. व्यासांच्या शिक्षणाचा केंद्रबिंदू होता धर्म, भक्ती आणि ज्ञान. त्यांनी मानव जीवनातील जटिलता आणि सृष्टीच्या रहस्यांवर प्रकाश टाकला. व्यासांच्या कार्याचा प्रभाव केवळ वाङ्मयात नाही, तर भारतीय संस्कृतीच्या प्रत्येक पैलूमध्ये आहे. त्यांचे कार्य आजही विद्वान, तत्त्वज्ञ आणि आध्यात्मिक साधकांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. व्यासांचे कार्य भारतीय विचारधारेचा पाया आहे. त्यांनी भारतीय समाजाला धर्म आणि तत्त्वज्ञानाच्या माध्यमातून नवा मार्ग दिला. त्यांच्या विचारांचा प्रभाव आजही विद्यमान आहे. व्यासांची कीर्ती अमर आहे. त्यांच्या लेखनाने भारतीय धर्म, तत्त्वज्ञान आणि संस्कृतीला नवा अर्थ दिला. त्यांच्या कार्यामुळे मानवजातीला मार्गदर्शन मिळाले. व्यासांचा जीवनपट ज्ञानाच्या आणि तत्त्वज्ञानाच्या शक्तीचे प्रमाण आहे. त्यांच्या कार्याने आपल्याला जीवनाची आणि जगाच्या विविधतेची जाणीव करून दिली. मित्रांनो, व्यासांच्या जीवनकथेने आपणास सत्य, ज्ञान आणि करुणेचे महत्त्व पटवले. त्यांच्या वारशाचे पालन करून आपण आपल्या जीवनात आणि समाजात प्रकाश आणू शकतो. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद.